baglamukhi मातेची शक्ती आहे, जी स्तंभिनी शक्ती आहे, मोहिनी आहे, संमोहिनी आहे, तर त्या pitambara मंदिरामध्ये युधिष्ठर आणि पंचपांडव या 5 पांडवांनी पूजा केल्याचं सुद्धा आम्हाला वर्णन पाहायला मिळतं. तेव्हा भगवती pitambara प्रकट होते आणि स्वतःची जिभेने ती संपूर्ण नदी ही स्थिर करून टाकते. तर परत एकदा किंवा पुनश्च माता राणी या नवग्रहांना त्यांच्या त्यांच्या जागी ही स्थापित करते. ओम सत नमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौराइन सिद्धू को आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे प्रथम तर मी स्वागत करतो आजच्या या विशेष भागामध्ये. आजचा विशेष भाग खास करून माता baglamukhi या देवीवरती आधारित आहे. येणाऱ्या 2-3 भागामध्ये baglamukhi मातेबद्दल माहिती किंवा baglamukhi मातेची साधना, विधी विधान जे सर्वसामान्यांना श्रुत व्हावे, माहिती व्हावी या अनुषंगाने करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ही baglamukhi मातेवरती केली जाणारी ही जी सिरीज आहे ही मॅक्स टू मॅक्स 2 किंवा 3 भागाची असू शकेल, परंतु माहिती देण्याचा जो प्रयत्न आम्ही या सिरीजच्या मार्फत करत आहोत याच्यामध्ये पहा सांगण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी असतात प्रत्येक साधनाविधी देवी देवतांबद्दल, परंतु baglamukhi मातेबद्दल सर्वच्या सर्व माहिती 2-3 भागांमध्ये सांगणे म्हणजे मुळामध्ये अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळे ज्या खऱ्या अर्थी महत्त्वाच्या साधना, महत्त्वाची माहिती किंवा विधी विधान या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे राहणार आहे. आणि प्रत्येक भागामध्ये प्रश्नावलीच्या माध्यमातून तुम्हाला उत्तरेसुद्धा देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आजच्या भागामध्ये 3 प्रश्नांवरती उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते आता आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम हे समजून घेऊयात की baglamukhi मातेची नक्की उत्पत्ती किंवा प्राकट्य हे कधी झालेलं आहे. baglamukhi मातेच्या प्राकट्य बाबतीमध्ये पुराणांमध्ये 2 कथा पाहायला मिळतात. या 2 कथेतील एका कथेच्या अनुसार त्रिखूर नामक एका दैत्याच्या संहारासाठी baglamukhi मातेचं प्राकट्य हे झालेलं आहे. आता त्रिखूर नामक जो दैत्य होता, ज्याला ब्रह्मदेवाचं वरदान प्राप्त होते की तू जे बोलशील तुझी वाणी ही सत्य होईल. शिवाय जी शक्ती त्रिखूर नामक दैत्याला ब्रह्मदेवामार्फत मिळाली, या शक्तीच्या आधारावरती त्याने अनेक देवी देवता, नवग्रह या सर्वांना हाहाकार करून ठेवलेलं होतं. तिन्ही लोकांमध्ये त्याचं प्रभुत्व हे संपन्न झालेले होते आणि देवी देवतांना या त्रिखूर नामक दैत्याचा वध करणं हे अशक्यप्राय गोष्ट झालेली होती. तर अशा या उद्भवलेल्या परिस्थितीतून भगवान विष्णू म्हणजेच नारायण lilita tripursundari या महाविद्येकडे या दैत्याच्या संहारासाठी प्रार्थना केली. lalita महासुंदरी कोण किंवा ज्यांना आम्ही lilita tripursundari सुद्धा म्हणतो, ही मुख्यतः दशमहाविद्यामध्ये येणारी महादेवी आहे. याच देवीपासून उत्पन्न किंवा जिला आम्ही स्त्रीविद्या म्हणतो ती सुद्धा या स्त्रीविद्येची खऱ्या अर्थी आराध्य देवता ही lilita tripursundari आहे. या देवीपासून स्त्रीविद्या उत्पन्न आहे हे सुद्धा मानण्यात येतं. मग भगवान महाविष्णू जेव्हा त्रिपुर सुंदरीकडे येतात आणि माता राणीला जी देवी देवतांवरती आलेलं संकट आहे त्याच्या निवारणासाठी प्रार्थना करतात, तेव्हा lilita tripursundari माता भगवान महादेवांसहित, विष्णू देवतासहित, ब्रह्मदेवतासहित सर्वांना आश्वासित करते, माझेच एक रूप baglamukhi नावाने प्रकट होईल आणि या दैत्याचा संहार करेल. त्या अनुषंगाने माता tripur sundari म्हणजे lilita tripursundari यांच्या हृदयातून baglamukhi मातेचं प्राकट्य झाले. शास्त्राप्रमाणे हे प्राकट्य haridra नामक एका सरोवरामध्ये झाले. आता haridra sarovar कुठे आहे तर वर्तमान स्थितीमध्ये gujrat आणि पौराणिक कथेच्यानुसार saurashtra या इथे haridra नामक सरोवरापासून किंवा सरोवरामध्ये मध्यरात्री निशित कालामध्ये माता बगलामुखीचं प्राकट्य झालेलं वर्णन आम्हाला पाहायला मिळते. बरं, baglamukhi माता जेव्हा प्रकट होते, जेव्हा ती अवतारित होते, मातेचं तेज, तिचं रूप, तिचं सौंदर्य हे त्रिभुवनामध्ये सर्वश्रेष्ठ गणलं गेलेलं आहे. ज्यावेळेस baglamukhi मातेचं प्राकट्य होते तेव्हा निश्चित काल असून म्हणजे रात्रीचा प्रहर असून सुद्धा त्रिभुवनांमध्ये संपूर्णपणे स्वर्णमय छटा या निर्मित होतात. म्हणजे आकाश, जमीन, पाताळ, सर्वच्या सर्व लोक, ब्रह्मलोक, तपोलोक, भूलोक, स्वर्गलोक, सर्वच्या सर्व लोकांमध्ये सर्वत्र स्वर्णयुत तेजोमय प्रकाश हा उद्भवतो किंवा तो निर्माण होतो. ज्या तेजाकडे पाहण्याचं देवी देवतांकडेही सामर्थ्य नाही, या अनुषंगाचं तेज, तिचं रूप माता बगलामुखीचं वर्णित आहे. जेव्हा baglamukhi माता उद्भवते, baglamukhi माता प्रकट होते, हे त्रिभुवन सुंदरी मानले गेलेले आहे. निश्चितपणे माता ही त्रिभुवन सुंदरी आहे. माता राणीला तीन नेत्र आहेत. एक नेत्र इथे दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे, त्यामुळे माता राणीला आम्ही त्रिनेत्राधारी म्हणून सुद्धा संबोधतो. माता राणी ही स्वर्ण सिंहासन वासिनी म्हणजे स्वर्ण सिंहासन आरूढिनी सुद्धा आहे. ज्यावेळेस माता राणीचं प्राकट्य होते तेव्हा ते स्वर्ण अशा म्हणजे सुवर्णाने युत सज्ज अशा सिंहासनावरती बसलेल्या स्वरूपामध्ये माता राणीचं प्राकट्य होते. माता राणीने जे वेश केलेला आहे, जी भूषण आहे ते सर्वतोपरी pitambara आहे, म्हणजेच स्वर्णमय आणि संपूर्णपणे पीतवस्त्रधारी आणि सुवर्ण अलंकार आणि युक्त अशी माता ही baglamukhi आहे. या अनुषंगाने मातेचं प्राकट्य मानले गेलेलं आहे. माता राणीला चार हात आहेत, चार भुजायुत देवी ही मानले गेलेली आहे. त्याचबरोबर माता राणीच्या एका हातामध्ये मुदगर तर एका हातामध्ये पाश हे सुद्धा मानले गेलेलं आहे. ज्या अनुषंगाने माता राणी प्रकट होते, निश्चित कालमध्ये प्रकट होते, ही दशमहाविद्यातील आठवी महासिद्धी म्हणजेच आठवी महाविद्या या नामरूपाने पुढे येते. यानंतर जो त्रिखूर नामक दैत्य आहे, या दैत्याचा संहार होतो. या संहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत अशी रोचक कथा पाहायला मिळते. ज्यावेळेस माता baglamukhi त्रिखूर नामक दैत्याचा वध करणार होती, त्यावेळेस हा त्रिखूर नामक दैत्य मातेच्या जे शक्ती आहेत, baglamukhi मातेची जी शक्ती आहे, जी स्तंभिनी शक्ती आहे, मोहिनी आहे, संमोहिनी आहे, या अनुषंगाने संपूर्णपणे भ्रमित अवस्थेमध्ये हा दैत्य जातो. पिशाचगत किंवा पिशाचवत हा सैरवैर त्याच्या त्याच्या भ्रमित अवस्थेमध्ये तो फिरतो आणि अंततः या दैत्याचा माताराणी वध करते. कारण खऱ्या अर्थी मोहिनी विद्या, संमोहन विद्या ही सुद्धा माताराणीचे एक अंग किंवा रूप मानलं गेलेलं आहे. या त्रिखूर नामक दैत्याचा ज्यावेळेस वध होणार होता त्यावेळेस हा त्रिखूर दैत्य त्याला असलेल्या वरदानाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला त्याच्या वाणीतून जे निघेल ते सत्य होईल हे त्याला वरदान होते. ज्यावेळेस त्रिखूर दैत्य हा माता भगवतीच्या विरोधामध्ये बोलणार होता त्या क्षणी किंवा तत्क्षणी माता baglamukhi त्याची जीभ किंवा जिव्हा ही हसाडते, ती बाहेर ओढते आणि त्याची जिव्हा तिच्या हातामध्ये असलेले जे मुदगर आहे त्यांनी त्याचं खंड करून टाकते. त्यामुळे माता भगवतीची जे आपण विग्रह पाहतो, मूर्ती पाहतो, ज्याच्यामध्ये जो दैत्य आहे, ज्या दैत्याची जिव्हा ओढली आहे एका हाताने मातेने, एका हातामध्ये मुदगर आहे, म्हणजेच ज्या अनुषंगाने जे तुम्ही पोझिशन बघता माता राणीची, हे निश्चितपणे त्याचं ते द्योतक किंवा प्रतीक मानलं गेलेलं आहे. जे नवग्रह या दैत्याच्या शक्तीमुळे, पराक्रमामुळे त्यांची जागासुद्धा इतरत्र सैरवैर धावत होते. नवग्रहांना सुद्धा त्यांची जागा, त्यांची पोझिशन ही बदलावं लागली होती या दैत्याच्या शक्तीमुळे. ज्या अनुषंगाने नवग्रहांची चाल, जी गती असते ती सुद्धा नवग्रहांनी विसरले गेलेले होते. थोडक्यामध्ये ते गतिहीन झालेले होते. तर परत एकदा किंवा पुनश्च माता राणी या नवग्रहांना त्यांच्या त्यांच्या जागीही स्थापित करते. समस्त ब्रह्मांड, पृथ्वी, सर्व ते सर्व लोक, सर्व लोकांना ज्यांच्या त्यांच्या जागी ती स्थापित करते. या अनुषंगाने माता बगलामुखीचं हे प्राकट्य मला पाहायला मिळते. माता राणीचे आता सिद्धपीठ कोणते? तीन असे प्रमुख सिद्धपीठ पाहायला मिळतात. दोन सिद्धपीठ हे मध्य प्रदेशमध्येच आहेत, जे की दतिया या विभागामध्ये आहेत. दतियामधील nalkheda नामक जे सिद्धपीठ मानलं गेलेलं आहे हे भगवान कृष्णाच्या काळाच्या अगोदरपासून आहे, हे सुद्धा खरे आहे. कारण भगवान श्रीकृष्णांचा जो अवतार झाला हा द्वापरयुगातला मानला गेलेला आहे. तर द्वापरयुगामध्ये भगवान श्रीकृष्ण, युधिष्ठर आणि पाच पांडव यांना युद्धामध्ये विजय प्राप्त व्हावा याकरिता तुम्हाला baglamukhi मातेची साधना करावी लागेल, baglamukhi तुम्हाला प्रसन्न करून घ्यावी लागेल, असं स्वतः साक्षात श्रीकृष्ण कोणाला सांगत आहेत तर पंचपांडवांना, म्हणजे पाचही पांडवांना सांगतात. आणि जे nalkheda स्थित असलेले भगवती baglamukhi मातेचं मंदिर आहे मा पितांबरेचं, तर त्या pitambara मंदिरामध्ये युधिष्ठर आणि पंचपांडव या पाच पांडवांनी पूजा केलेलं सुद्धा आम्हाला वर्णन पाहायला मिळते. म्हणजे पहा, भगवान श्रीकृष्णाच्या अगोदरपासून ही देवी तिथे स्थापित आहे, विराजमान आहे. आणि दुसरे जे पीठ आहे ते सुद्धा दतिया याच विभागामध्ये आहे. तिसरे पीठ जे मानले गेलेलं आहे ते हिमाचल प्रदेश, म्हणजे हिमाचल प्रदेश स्थित kangda या विभागामध्ये आहे, ज्या विभागाला बनखंडी या नावाने ओळखले सुद्धा जातं.
गेल्या काही दिवसापूर्वीच आम्ही हिमाचल प्रदेशमधील kangda म्हणजेच बनखंडी या विभागातील यात्राही संपन्न केली. माता भगवतीचे पितांबराचे अभूतपूर्व असे दर्शन आम्हाला तिथे प्राप्त झाले, कृपाआशीर्वाद प्राप्त झाला. त्याची रील किंवा लाईव्ह हे सुद्धा तुम्ही पाहिलेले असालच. तर हे सुद्धा शक्तिपीठ हे पुरातन काळापासून निर्मित आहे. या शक्तिपीठाच्या बाबतीमध्ये सुद्धा दोन आख्यायिका पाहायला मिळतात. एका आख्यायिकेनुसार नदीला आलेला प्रवाह किंवा नदीला आलेला जो पूर होता, हा पूर हिमाचल प्रदेशमध्ये एवढ्या तीव्र स्वरूपामध्ये चालू होता, समस्त जनसृष्टी ही विस्कळीत झालेली होती. डोंगर असेल, पहाड असेल, जमीन असेल, ते संपूर्ण नदी ही व्याप्त करत निघालेली होती. तेव्हा अनेक लोकांनी माता भगवती बगलामुखीची पुकारणा केली, प्रार्थना केली आणि जो आलेलं संकट आहे, जी नदी किंवा जो आलेला पूर आहे, यातनं बचाव करण्यासाठी माता भगवती पितांबराला आराधना केली. तेव्हा भगवती pitambara प्रकट होते आणि स्वतःची जिभेने ती संपूर्ण नदी ही स्थिर करून टाकते. त्यामुळे जे पाषाण स्वरूप दर्शन आजही तिथे केलं जातं, ज्या अर्थी आम्ही तिथे विग्रहाचं दर्शन घेतो, ती माता भगवती बगलामुखीची जिभेच्या रूपाचं दर्शन तिथे आज आम्हाला पाहायला मिळते. दुसरी कथा किंवा आख्यायिका बनखंडीची हे सुद्धा पाहायला मिळते की हे मंदिर किंवा याची निर्मिती ही साक्षात रावणाने केलेली आहे, असं सुद्धा अनेक तिथे आख्यायिका सांगितल्या जातात. त्यामुळे हे तीन सिद्धपीठ खऱ्या अर्थी माता भगवती बगलामुखीचे मानले गेले आहेत. तिसरा प्रश्न आहे की माताला pitambara या नावाने का संबोधतात? पहा, मी जसं की म्हणालो की ज्यावेळेस माता ही प्रकट होते तेव्हा ही पीतवस्त्रधारी, सुवर्ण आभूषणधारी, सुवर्ण सिंहासनवासिनी आहे. ज्यावेळेस माता राणीचं प्राकट्य झालं, त्रिभुवनामध्ये संपूर्ण तेजोमय प्रकाशा सुवर्ण होतं, म्हणजे पिवळ्या रंगाचा पडलेला होता. त्यामुळे माताचं स्वरूपच हे पूर्णतः पिवळ्या रंगाचं सुवर्णासमान मानले गेलं आहे. त्यामुळे तिला pitambara या नावाने सुद्धा संबोधलं जातं. जेवढ्या पीत वस्तू आहेत, जेवढे पीत पुष्प आहेत, या संपूर्ण असलेल्या रंगावरती मातेचं प्रभुत्व मानले गेलेलं आहे. म्हणजे पीत वस्त्रावरती खऱ्या अर्थी माता पितांबराचं प्रभुत्व हे मानले गेलेलं आहे. त्यामुळे माता राणीला पिवळ्या रंगाच्या वस्तू, पिवळ्या रंगाचे कलर, पिवळ्या रंगाचे फुले, पिवळ्या रंगाचे सामुग्री, पिवळ्या रंगाचे पूजा साहित्य, पिवळ्या रंगाचा प्रसाद हे सर्वतोपरी सदैव प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की जेवढ्या माताचे भक्त राहतात, माताची साधना केली जाते, आराधना पूजन केलं जातं, हे पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती करण्याचा आघात आहे आणि तो खऱ्या अर्थी खरासुद्धा आहे. मातेला प्रिय असलेली सर्वात म्हणजे हळद, म्हणजे haridra. haridra किंवा हळद याचा सुद्धा रंग पिवळा का आहे? तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, ज्यावेळेस आपल्या हाताला किंवा बोटाला चुकून एखादं ब्लेड लागलं किंवा बोटातून रक्त येत असेल, अनेक वेळा तुम्ही सुद्धा हे आजमावलेलं असेल की आपण ज्या जागेतनं ज्या बोटातून रक्त येते तिथे सर्वप्रथम आपण काय करतो तर हळद लावतो. हळद कार्य काय करते? हळद कार्य करते तो रक्तप्रवाह थांबवण्याचं, म्हणजे त्या रक्ताला करते स्तंभित.
हे म्हणजे स्तंभनविद्या ही माता baglamukhi आहे. येणाऱ्या भागांमध्ये स्तंभनविद्या, साधना, शत्रुपासनं भय, त्या भयाची होणारी व्याप्ती, व्याप्तीचं होणारं खंडन आणि शत्रूंचा नाश यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या सिरीजच्या माध्यमातून माहिती देण्याचा निश्चितपणे प्रयत्न मी करणार आहे. साधकाचे नियम काय असावेत, साधकाने कशा रीतीने आचरण करावे, माता baglamukhi सिद्ध होते का, अनेक प्रश्नांची उत्तरे किंवा तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्याचा प्रयत्न आमचा हा baglamukhi मातेच्या सिरीजमध्ये निश्चितपणे आम्ही करणार आहे. आजच्या भागामध्ये मी इथेच विराम देतो आणि सर्वांना एक हात जोडून विनंती करतो की चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सेकंड पॉईंट, आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हा कमेंटद्वारे अवश्यपणे आम्हाला कळवा. भेटूया अशाच नवीन माहितीसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.